नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मी शिवलेले ब्लाऊज डिझाईन आणि त्याच्या रेट सहित सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हा कटोरी ब्लाऊज आहे, हा डिझाईनचा ब्लाऊज मी शिवलेला आहे. तर हा पेपर सिल्क साडीतला ब्लाऊज आहे बघा. तर याची डिझाईन मी अशी केलेली आहे आणि समोरून हा कटोरी आहे बघा, अशा पद्धतीने याची डिझाईन केलेली आहे आणि हा कटोरी ब्लाऊज आहे. तर याची शिलाई मी किती घेतलेली आहे बघा. तर ही लेस आणि ही डिझाईन केलेली, तर मी हा ब्लाऊज दोनशे रुपयाला शिवलेला आहे. तर तुमच्या एरियामध्ये अशा डिझाईनला तुम्ही किती शिलाई घेता तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमच्या इकडे अशा ब्लाऊजला दोनशे रुपये शिलाई घेतलेली आहे मी. तर आता दुसरा ब्लाऊज आहे, हा साधा सिंपल ब्लाऊज आहे. तर हा कटोरी ब्लाऊज आहे, पण मी त्याला बॉम्बे कटोरी शिवलेला आहे. कटोरी ब्लाऊज शिवून झाल्यानंतर बघा कशा पद्धतीने शिवले तेही सांगणार आहे. तर हा चौकोनी गळा आहे आणि याला बाहीला लेस आणि अशी गळ्याला लेस लावून या कळ्या केलेल्या आहेत. तर याची शिलाई मी एकशे साठ रुपये घेतलेली आहे. बघा असा ब्लाऊज मी शिवलेला आहे हा. तर आतल्या बाजूने मी इथं थोडंसं धरून शिवलेला आहे. तर याची कटिंग काही वेगळी केलेली नाही, जशी कटोरी होती त्याच्यामधूनच मी असं इथं थोडंसं धरून शिवून घेतलेलं आहे. तर आमच्या इकडं या ब्लाऊजला एकशे साठ रुपये शिलाई आहे. तर ही लेस लावून बाहीला आणि गळ्याला. तर हा हा आहे साधा आणि सिंपल ब्लाऊज आहे, याला फक्त बाहीला डिझाईन केलेली आहे अशी. तर ही डिझाईन किती छान दिसत आहे बघा बाहीला. तर इथं छोटासा असा पफ येणार आहे आणि खाली शो बटन लावलेले आहेत आणि गळा हा साधा मटका मटक्या गळ्याला आकार देऊन इथं लेस लावून घेतलेली आहे खालच्या साईडला. आणि इथं तर समोरच्या बाजूनी बघा हा फोर टक्स ब्लाऊज आहे, असा येणार आहे फोर टक्समध्ये. तर साधा आणि सिंपल ब्लाऊज आहे हाही, फक्त याला बाहीला डिझाईन केलेली आहे. तर या ब्लाऊजची शिलाई मी किती घेतलेली आहे बघा. तर या ब्लाऊजची शिलाई मी एकशे नव्वद रुपये घेणार आहे, कारण की याला मी इथं शो बटन लावलेले आहेत. हे शो बटन आणण्यासाठी आपल्यालाही काहीतरी पैसे लागतात, त्यासाठी मी याची शिलाई जास्त घेतलेली आहे. खरं तर आमच्या एरियामध्ये फोर टक्स ब्लाऊजची शिलाई अस्तर लावून एकशे वीस रुपये आहे.
तर बघा अशा पद्धतीने या ब्लाऊजचे मी रेट लावलेले आहेत. तर तुमच्या एरियामध्ये या ब्लाऊज डिझाईनला किती रेट घेतात तेही सांगा. हा साधा सिंपल साडीतला कटोरी ब्लाऊज आहे. तर कटोरीचे टोक हे खूर येत आहेत म्हणून त्यांनी मला काहीतरी करा म्हणून सांगितल्यानंतर मी इथं बघा त्याच कटोरीला थोडंसं धरलेलं आहे. हा आणि हा ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत दोन्हीही. तर बघा ही अशी साधी सिंपल लेस आहे या ब्लाऊजला. तर याच्या गळ्याची डिझाईन मी अशी केलेली आहे. बघा अशी डिझाईन केलेली आहे. तर याची शिलाई मी दोनशे रुपये घेतलेली आहे. तर बघा ही लेस नॉड आणि अशी डिझाईन करून मी दोनशे रुपये शिलाई घेतलेली आहे. हा आहे आता काठपदर साडीतलाच ब्लाऊज आहे. तर या डिझाईनचा व्हिडिओही आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे. तर हा कटोरी ब्लाऊज आहे. तर बघा असा कटोरी ब्लाऊज येणार आहे, याच्या अशा कटोऱ्या येणार आहेत. तर या डिझाईनचा मी व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर याची अशी ही डिझाईन करून साडी ही अशा कलरची आहे म्हणून मी त्याला अशी लेस लावलेली आहे, मध्यभागी अशी डिझाईन केलेली आहे. तर या ब्लाऊज डिझाईनचा रेट आहे, मी याची शिलाई दोनशे पंचवीस रुपये घेतलेली आहे. तर बघा खूप कमी शिलाई आहे आमच्या एरियामध्ये. मैत्रिणींनो, खेडेगावामध्ये काठपदर साडीवरच्या ब्लाऊजला ही शिलाई काही तेवढी जास्त नसते. बघा हा तर ब्लाऊज किती छान झालेला आहे. बघा असा हा काठपदर साडीतला ब्लाऊज आहे. तर याच्यामधला कपडा काही नव्हता, कस्टमरची साडी हिरवी आहे असं त्यांनी सांगितल्यावर मी माझ्यापासल्या कपड्याची अशी छोटीशी पॅचवर्क इथं डिझाईन केलेली आहे. तर या डिझाईनचा व्हिडिओसुद्धा चॅनलवर अपलोड झालेला आहे. तुम्हाला जर अशी डिझाईन कटिंग आणि स्टिचिंग करायची असेल तर Sarika Fashion या चॅनलवर हा व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तिथे जाऊन बघा. तर याची शिलाई मी किती घेतलेली आहे तर तुम्हाला सांगणार आहे. तर हा ब्लाऊज समोरून कटोरी आहे. बघा हा असा कटोरी ब्लाऊज आहे. बघा असा कटोरी ब्लाऊज येणार आहे आणि याचा कपडा थोडासा जाड आहे कडकमध्ये. तर याची शिलाई मी एकशे नव्वद रुपये घेतलेली आहे. क्रॉसपट्टीवाला प्रिन्स कट ब्लाऊज आहे बघा. तर याला अशी क्रॉसपट्टी येणार आहे. तर प्रिन्स कट ब्लाऊजला क्रॉसपट्टी लावल्यानंतर तो ब्लाऊज अंगात खूप छान बसतो.
तर असा हा ब्लाऊज आहे. तर बॅक साईडला मी याची डिझाईन कशी केली आहे बघा. तर हा मटक्या गळ्यामध्ये असा आकार थोडासा कट करून खाली इथं अशी लेस लावून घेतलेली आहे आणि पुन्हा मध्यभागी हा पॅच लावून अशी डिझाईन इथं मी तयार केलेली आहे. तर हा क्रॉसपट्टीवाला प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर याची शिलाई आमच्या इकडं एकशे सत्तर रुपये आहे. प्रिन्स कट ब्लाऊजला अस्तर कस्टमरचं अस्तर शिवून द्यायचं एकशे सत्तर रुपयाला. जर अस्तर माझ्यापासलं जर लावले मी तर अशा ब्लाऊजला मी दोनशे रुपये शिलाई घेते. तर या ब्लाऊजला अस्तर त्यांचंच आहे. तर या ब्लाऊजची शिलाई मी दोनशे रुपये घेतलेली आहे. बघा, एकशे सत्तर रुपये याचे आणि लेस आणि या पॅचसाठी मी वेगळे पैसे घेतलेले आहेत. तर हा साधा सिंपल कटोरी ब्लाऊज आहे. तर याला इथं आणि इथंच लेस लावलेली आहे. तर याची शिलाई मी एकशे साठ रुपये घेतलेली आहे. बघा, खूप कमी शिलाई आहे आमच्या इकडे. तर असा हा साधा सिंपल ब्लाऊज आहे आणि इथं मी लेस अशी लावलेली आहे आणि ही लेस, तर या लेसचेच मी इथं पैसे घेतलेले आहेत, काही एक्स्ट्रा एक्स्ट्रा पैसे घेतलेले नाहीत. जेवढी लेस लागलेली आहे त्या लेसचेच मी इथं पैसे घेतलेले आहेत. तर हा ब्लाऊज एकशे साठ रुपये याची शिलाई घेतलेली आहे. तर माझ्याकडे असे पा सहा ब्लाऊज आहेत. तर ते ब्लाऊज धाराशिववरून आलेले आहेत. तर एका ताईंचे भरपूर ब्लाऊज माझ्याकडे क धाराशिवहून येतात. तर त्यांनी त्यांच्या नंदबाईचे हे ब्लाऊज आणलेले आहे. तर असे माझ्याकडं त्यांचे पाच सहा ब्लाऊज आहेत. बघा, हे पुन्हा इथं आणि दोन तीन आहेत, तर त्यांचेच आहेत. तर हे साधे सिंपल ब्लाऊज आहे. तर याची शिलाई मी एकशे सत्तर रुपयेच घेतलेली आहे. हाही त्याच ताईंचा ब्लाऊज आहे. तर हा वेल्वेटचा ब्लाऊज आहे बघा. तर वेल्वेटचा ब्लाऊज शिवत असताना आपल्याला लवकर शिवता येत नाही, कारण की हा मशीनवर आपण शिवायला गेलं तर कपडा हा निसटतो. तर बघा, अशा पद्धतीने इथं मी त्याची स्टिचिंग केलेली आहे. तर हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. याला शिवायला वेळ लागत होता म्हणून मी याची शिलाई जास्त घेतलेली आहे. तर याची शिलाई मी दोनशे रुपये घेतलेली आहे. वेल्वेट ब्लाऊज हे मशीनवर लवकर शिवता येत नाहीत. तर हा ब्लाऊज पण धाराशिववरून दिलेल्या ताईंचाच आहे. त्यांचे पाच सहा ब्लाऊज आहेत. तर याचा ही असा गोल गळा आहे, असा गोल गळा आहे आणि समोरच्या बाजूने हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर बघा किती छान हे ब्लाऊज आहेत त्यांचे. बाह्या तेवढ्या काही लांब नाहीत. तर असे हे ब्लाऊज आहेत त्यांच्या आणि गळ्याला समोरून मी गोट लावलेला आहे आणि बॅक साईडला अस्तर आणि मेन फॅब्रिक जशास तसं शिवून घेऊन पलटी केलेला आहे. तर याची ही शिलाई मी एकशे सत्तर रुपयेच घेतलेली आहे. तर बघा, इथं हा एक ब्लाऊज आहे, त्याच ताईंचे आहेत. असे सहा ब्लाऊज त्यांनी शिवायला दिले आहेत.
बघा अशा पद्धतीने त्यांचे ब्लाऊज इथं शिवून मी तयार केलेले आहेत. तर याचाही गळा गोलच केलेला आहे आणि हे लांब बाहीचेच आहेत आणि समोरच्या साईडने हा प्रिन्स कटच आहे. बघा आतल्या बाजूने दिसत आहे. तर अशा पद्धतीने हे ब्लाऊज इथं मी शिवून रेडी केलेले आहे. तर हे ब्लाऊज द्यायचे आहेत आता. तर याची शिलाई ही मी एकशे सत्तर रुपयेच घेतलेली आहे. तर हा शेवटचा ब्लाऊज आहे. बघा याला साडीतल्या कपड्यापासून मी अशी डिझाईन केलेली आहे आणि बाहीला अशी ही प्लेट टाकून डिझाईन केलेली आहे. तर ही डिझाईन करण्यासाठीही खूप वेळ लागतो. तर अशी गळ्याला ही डिझाईन करण्यासाठी आपला वेळ खूप जातो. अशी अशी डिझाईन करायला आपल्याला खूप वेळ लागतो. तर बाहीला आणि गळ्याला मी डिझाईन केलेली आहे. तर समोरून हा ब्लाऊज कटोरी आहे. बघा समोरच्या साईडने हा ब्लाऊज कटोरी आहे. तर असे हे ब्लाऊज आहेत. तर आणि तर याची लटकन डिझाईन मी अशी केलेली आहे, कारण की गळ्याला कळ्या लावलेल्या आहेत म्हणून मी लटकनलाही अशा कळ्या लावून डिझाईन केलेली आहे. बघा तर किती छान गळा इथं तयार झालेला आहे. बघा तर या गळ्याचा व्हिडिओ चॅनलवर मी अपलोड केला आहे. तर तुम्हाला या गळ्याची डिझाईन बघायची असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, तिथे जाऊन बघा. तर अशा पद्धतीने इथं मी ही ब्लाऊज शिवून घेतलेली आहे. तर या ब्लाऊजची शिलाई मी तीनशे पन्नास रुपये घेतलेली आहे. बघा मैत्रिणींनो, तुमच्या एरियामध्ये अशा डिझायनर ब्लाऊजला शिलाई किती आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मैत्रिणींनो, मी शिवलेले ब्लाऊज डिझाईन तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या एरियामध्ये या ब्लाऊज डिझाईनचा रेट काय आहे तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि बघा या गळ्याचे आणि बाही डिझाईनचे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पूर्ण गळ्याचे आणि बाही डिझाईनचे लिंक टाकणार आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघा. ब्लाऊजला शिलाई ही प्रत्येक एरियामध्ये बदल असते. तर सिटीच्या ठिकाणी तर या ब्लाऊजला शिलाई भरपूर असते, खेडेगावामध्ये शिलाई काहीच नसते. तर आमच्या एरियामध्ये एवढी शिलाई आहे, तर तुमच्या एरियामध्ये ब्लाऊजची शिलाई किती घेतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.